राहुरी तालुक्यातील गुहा येथे नगर मनमाड महामार्गावर असलेल्या हॉटेलमध्ये दोन हॉटेलमध्ये गोवंशीय जातीचे शिजलेले मांस मिळून आले. हा धक्कादायक प्रकार हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आलाय. या प्रकरणी सहा हजार सातशे पन्नास रुपयांचे पंचेचाळीस किलो गोवंश जातीचे मांस जप्त करून हॉटेल मालकाविरुद्ध राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंधरा जून रोजी राहुरी पोलिस ठाण्यात नगर मनमाड जाणारे रोडच्या कडेला गुहा शिवारातील हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवात येथे मांस विक्री करण्यात येत असल्याचा डायल एकशे बारावर कॉल आला असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गुहा गावच्या शिवारातील हॉटेल मेवात व हॉटेल राणी मेवात येथे एक इसम एका पातेल्यातून शिजलेले मांस बाहेर काढीत असताना दिसून आला. त्यास नाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव मोहम्मद अली मोहम्मद सहून, राहणार नई, तालुका जिल्हा मेवात, राज्य हरियाणा असं असल्याचं सांगितलंय. यावेळी पोलिसांनी त्यात त्यास पातेल्यात काय आहे असं विचारलं असता त्यांनी सदर पातेल्यात गोवंशीय जातीचं मांस असल्याचं सांगितलं. यावेळी पोलिसांनी दोन्ही कारवाईत सहा हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे पंचेचाळीस किलो गोवंश जातीच्या जनावरांचे गोमांस करून जप्त करत त्यातील काही मांस केमिकल तपासणीकरिता राखीव ठेवून उर्वरित मांस जागीच नष्ट केलंय. याबाबत पोलीस नाईक प्रवीण बागुल यांच्या फिर्यादीवरून हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवातचा मालक मोहम्मद अली मोहम्मद सहून, राहणार यांच्याविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कोल्हार गुहा व परिसरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या कार्यकर्त्यांचे हिंदू समाज बांधवांनी कौतुक केले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.